गेटवे ते alibag अशी जलवाहतूक करणाऱ्या अजंठा या संस्थेच्या ताफ्यात शुक्रवारी नवीन बोट दाखल झाली. बोटीच्या पहिल्याच दिवशी या बोटीत पाणी घुसलं आणि प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली. दीडशे प्रवासी यावेळी होते. तांडेलानं समयसूचकता दाखवत मदत मागितली आणि अन्य बोटींच्या माध्यमातून या सर्व प्रवाशांना सुखरूप किनाऱ्यावर आणण्यात यश आलं. शुक्रवारी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास गेटवे ऑफ इंडियावरून सुमारे दीडशे प्रवाशांना घेऊन alibag च्या दिशेनं बोट निघाली. बोट गेटवेपासून समुद्रात एक ते दीड नॉटिकल मैलावर पोहोचली आणि बोटीमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली. ही गंभीर बाब बोटीच्या तांडेलच्या लक्षात आली. त्यानं तातडीनं प्रवाशांना सावधान केलं. आपत्ती निवारण करणाऱ्या यंत्रणेला संपर्क केला. किनाऱ्यावरून तातडीनं स्पीड बोटी बोलावून बोटमध्ये असणाऱ्या सुमारे दीडशे प्रवाशांना सुखरूप बोटीतून बाहेर काढून किनाऱ्यावर आणलं. ज्या बोटीमध्ये पाणी शिरलं त्या बोटीला मांडवा इथे आणण्यात आलं. मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोई यांनी सांगून अजंठा बोटीत पाणी शिरल्याच्या घटनेला दुजोरा दिलाय. मांडवा ते गेटवे ऑफ इंडिया हा जलप्रवास वेळेची बचत आणि सुरक्षित असल्यानं प्रवासी आणि पर्यटक इथून येणं पसंत करतात. परंतु गेल्या काही वर्षात या जलमार्गावर बोटींचा अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. खास करून अजंठा प्रवासी जलवाहतूक सेवा देणाऱ्या बोटींचे वारंवार अपघात होत असल्यामुळं चिंता व्यक्त केली जाते.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.